चला मैत्रिणींनो, आज सर्वांच्या आवडीचे बटाटे वडे करणार आहोत. चल, बटाटे वडे करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण बॅटर तयार करून घेऊ. इथे मी बेसन घेतलं. बेसनामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातला, थोडंसं हळद आणि मीठ घालून छान एकत्र मिक्स करून बॅटर तयार करून ठेवलं आणि ते एका साईडला ठेवून दिलं. त्यानंतर आपण चटणी तयार करायला घेऊ बटाट्याची. इथे हिरव्या मिरचीचा ठेचा मी तेलामध्ये घातला, थोडं जिरे मोहरी घातली आणि त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ घातलं. हे सर्व मसाला छान खरपूस भाजून घेतला आणि उकाडलेले बटाटे त्याच्यामध्ये घातले. वरून खूप सारी कोथिंबीर घातली आणि छानपैकी मस्त असं बॅटर तयार केलं. चवीलासुद्धा खमंग झालं होतं. त्यानंतर या बॅटर थंड झाल्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करायचे, ज्या साईजचे आपल्याला पाहिजे त्या साईजचे, आणि त्या बॅटरमध्ये बुडवून छान खरपूस असे वडे तयार करून घ्यायचे. चला या वडे खायला.